नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAYA'S INNOVATIONS चॅनलमध्ये. आज नाश्त्याचा खूप वेगळा प्रकार घेऊन आली आहे बरं का. तर कांदा पोहे उपीट जरा साईडलाच ठेवा आणि हा पदार्थ नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. ही कुरडई तांदळाची आहे, जी मी घरीच बनवलेली आहे. तांदळाची कुरडई एक मोठं फुलपात्र भरून मी घेतलेलं आहे आणि जवळजवळ अर्धा लिटर पाणी मी गरम उकळवून घेतलेलं आहे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी अर्धा लिटर पाणी उकळवून घेतलेलं आहे. त्यामध्ये ही कुरडई आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायची आहे. पाणी एकदम उकळवून घेतलेलं आहे आणि यामध्ये अशी कुरडई भिजत ठेवल्याने नाश्ता आपला पटकन होणार आहे. कुरडई पूर्णपणे भिजेल इतपत पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता या भांड्यावरती एक प्लेट ठेवून बाजूला ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण ही कुरडई भिजवणार आहोत. फोडणीसाठी एक कांदा घेतलेला आहे, तो मी असा बारीक चिरून घेत आहे. मला जर नाश्त्यामध्ये जास्त कांदा आवडत असेल तर तुम्ही दोन कांदे वापरले तरी देखील चालू शकते. कांद्यासोबतच मी बारीक कोथिंबीर कट करून घेत आहे. आता या नाश्त्यासाठी एक वाटण लागेल आपल्याला. ते वाटण कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगते. एक टोमॅटो घ्यायचा आहे, मध्यम आकाराचाच आहे हा. एक टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे. बाजूला मी तुम्हाला कोथिंबीरचे देठ ठेवलेले दिसत असतील तर ते आपण वाटणमध्ये यूज करणार आहोत. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी काही कोथिंबीरचे जे देठ होते ते घेतलेले आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे सर्व वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. वाटण एकदम बारीक करायचं नाही, थोडीशी कोथिंबीरही घातली. वाटण एकदम बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते बघा. या प्रकारे वाटण आपल्याला लागेल. आता करूया फोडणी. फोडणीच्या पूर्वी बघा, आपल्याला आपण जे भिजत घातलेली कुरडई ती छान भिजली गेलेली आहे. कुरडई छान भिजली गेलेली आहे. आता फोडणीसाठी मी एक कढाई घेतलेली आहे. मध्यम आचेवरती काही शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बिना तेलाचे भाजले तरी देखील चालू शकते, पण तेलात छान भाजले जातात, खमंग लागतात ते, म्हणून मी तेलामध्ये शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून झाले की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. पाच मिनिटात शेंगदाणे भाजून होतात. शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता आणखीन दोन चमचे मी फोडणीसाठी तेल घेत आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. अर्धा लहान चमचा मोहरी घातलेली आहे. अर्धा लहान चमचा अर्धा लहान चमचापेक्षा थोडीशी कमी जिरे घालायचे आहे. एक दोन चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता हे छान तडतडले की यामध्ये घालायचं आहे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते. हे बघा, जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते तुम्ही यामध्ये घालायचं आहे. मिरची जास्त तिखट असेल तर वाटण थोडंसंच घाला. मिर काही सेकंद मिरची तेलामध्ये परतून घेतल्यावर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा एकदम लालसर आपल्याला भाजून घ्यायचा नाही. ट्रान्सपरंट झाला की कांद्यामध्ये मग आपण टोमॅटो घालणार आहोत. दोन ते तीन मिनिट तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे.
तीन मिनिट झालेले आहे. कांदा छान परतून झालेला आहे, तेलामध्ये थोडासा शिजला गेलेला आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये आपण थोडेसे मसाले वापरणार आहोत. मध्ये मी अशी थोडीशी जागा केलेली आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, गरम मसाला एक लहान चमचा, थोडीशी जिरा पावडर, धने पावडर, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. एखादा मिनिट फक्त तेलामध्ये हे सर्व मसाले, टोमॅटो, कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता आपण थोडासा पाण्याचा वापर करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून हे सर्व कांदा, टोमॅटो मी शिजवून घेणार आहे. एक दोन मिनिट आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे. आता यामध्ये मी घालत आहे दोन चमचे शेंगदाणा पावडर. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि त्याची पावडर बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी आपलं पूर्ण सुकलेलं आहे. कांदा देखील कांदा टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण जी कुरडई भिजत घातली होती ती घालायची आहे. कुरडईमधील सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हे कढाईमध्ये घालायचं आहे. आता हलक्या हाताने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम बारीक तुकडेही होऊ नयेत एवढी काळजी घ्यावी. इथे मी छान असं हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. कुरडई आपली छान मिक्स झालेली आहे. सर्व मसाले त्याला कोट झालेले आहेत. आता यामध्ये आपण जे शेंगदाणे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले ते घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता मंद आचेवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. वाफेवरतीच हे वाफून घ्यायचं आहे. पाणी घालायची बिलकुल गरज नाही. तुम्हाला अगदी जर ड्राय वाटत असेल कुरडई तर पाण्याचे थोडेसे शिंतोडे तुम्ही देऊन हा प्रकार शिजवून घेऊ शकता. कुरडईचा उपमा म्हणा, आणखीन काय म्हणू शकता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मस्त असा चमचमीत हा आपला नाश्ता तयार आहे. मैत्रिणींनो, कुरडईचा हा प्रकार तुम्ही कधी केला नसेल तर जरूर ट्राय करा. कांदा पोहे उपीट नेहमीच करतो, तर हा एक आगळा वेगळा पदार्थ नक्की ट्राय करून बघा, तुम्हा सर्वांना खूप खूप आवडेल. आता एका सर्विंग प्लेटमध्ये मी हे घेत आहे. वरून शेंगदाणे हवे तेवढे वापरू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. बारीक चिरलेली कोथिंबीर, वरून लिंबू जरी पिळला तरी देखील चालू शकते. खूप टेस्टी लागतं, चवीला तर अप्रतिम. आणि एकदा खाऊन मन नाही भरणार, पुन्हा पुन्हा करायला लावाल बघा. तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.